Menupause म्हणजे नेमके काय हे आधी समजून घेऊया. मासिक पाळी ही स्त्रियांच्या प्रजननक्षमतेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. साधारण वयाच्या पंचेचाळीस ते पंचावन्न या दरम्यान ही पाळी थांबते आणि यालाच आपण Menupause असे म्हणतो. एकदा Menupause झाला की पुढील दीर्घकालीन शारीरिक परिणाम दिसू शकतात. एक, ऑस्टिओपोरोसिस. इस्ट्रोजन हार्मोन हाडांची घनता टिकवून ठेवण्यास मदत करतात. हा हार्मोन कमी झाल्यास हाडे ठिसूळ होतात. दोन, हृदयविकाराचा धोका वाढतो, कारण Menupause नंतर शरीरामध्ये चयापचय क्रिया मंदावते. तीन, स्मरणशक्ती कमी होते आणि लक्ष केंद्रित करण्यास अडचण येते. चार, त्वचेला सैलपणा आणि नख कमजोर होणे. पाच, मूत्रमार्गातील समस्या, लघवीला वारंवार येणे किंवा लघवी करताना जळजळणे. सहा, योनिमार्गामध्ये कोरडेपणा येणे आणि त्यामुळे संबंधाच्या वेळेस वेदना होणे. सात, वजन वाढणे, विशेषतः पोटाभोवती चरबी साठणे. ही लक्षणे प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात दिसून येतात, परंतु या लक्षणांवर उपाय आहेत.